न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
ये जो सब गटर का पानी है और सब ये लीक हुआ, मतलब पूरा ये होने के बाद पूरा पानी हमारे इसमें आया।
अच्छा,
गटर का पानी भी पार करके जाना पड़ा। किराएदार का घर है, उसमें पानी, उनको मजबूरन घर छोड़ के जाना पड़ा. 5 दिन से वो घर से बाहर,
पूरे पैर डूब जा रहे, इतना पानी है।
5 दिन से पानी है, कोई आ रहे नहीं.
ओके, यहाँ पे छोटे बच्चे भी रहने के लिए
हाँ, छोटे बच्चे हैं, लेकिन अभी पानी आने की वजह से उनको घर छोड़ के जाना पड़ा. 5 दिन से घर से बाहर है.
घर घर छोड़ के जाना पड़ा.
गटारीच्या घाण पाण्यात बुडून जेव्हा एखाद्याचा जीव जाईल तेव्हा झोपी गेलेल्या shrirampur नगरपालिका प्रशासनास जाग येईल असे म्हणण्याची वेळ shrirampur शहरातील वार्ड क्रमांक 2 मधील वैदुवाडा परिसरातील राहणाऱ्या लोकांवर वेळ आली आहे. shrirampur येथील नगरपालिका प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे स्वच्छ shrirampur सुंदर श्रीरामपूरचे 3-13 वाजले असल्याचे दिसून येत आहे. shrirampur शहरातील वार्ड क्रमांक 2 मधील वैदुवाडा परिसरातील पाटाच्या पुलाजवळील काही घरांमध्ये चक्क गटारीचे पाणी घरात शिरल्याने येथील रहिवासी शेख फारूक गयासुद्दीन यांच्यासह इतर अनेक नागरिकांना रमजानच्या या पवित्र महिन्यात प्रार्थनेसाठी घराबाहेर पडून मशिदीत जाणे देखील मोठे दुरापास्त झाले. यामुळे येथील नागरिकांच्या मनात नगरपालिका प्रशासनाविरुद्ध मोठी चीड निर्माण होऊन प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. कायमच्याच या गंभीर समस्येमुळे काही नागरिक तर आपली घरे सोडून इतरत्र राहावयास गेलेत आणि जाऊ लागले आहेत. सततच्या या प्रकारामुळे या परिसरात रोगराई पसरण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. त्यावर सदरील ठिकाणी पाण्यावर मृत्यूला निमंत्रण देऊ पाहणाऱ्या स्ट्रीट लाईटच्या काही तुटलेल्या अवस्थेतील लोंबकळत्या विजेच्या तारा आणि रस्त्याच्या कडेला गटारीच्या घाण पाण्याने तुडुंब भरलेल्या परिसरातील रस्त्यांसह गटारींचे खोल ढापे यात बुडून एखाद्या निरपराधाचा जीव जाण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. या प्रकरणी वेळोवेळी तक्रार करूनही shrirampur नगरपालिका प्रशासन मात्र कुंभकर्ण झोपेत असल्याने या गंभीर समस्येप्रकरणी shrirampur नगरपालिका प्रशासक यांनी वेळीच जातीने लक्ष घालून या समस्येचा बिमोड करावा अशी या परिसरातील त्रस्त नागरिकांकडून मागणी केली जाते आहे.
किराएदार का घर है, उसमें पानी, उनको मजबूरन घर छोड़ के 5 दिन से पानी है, कोई आ रहे नहीं.
ओके, यहाँ पे छोटे बच्चे भी रहने के लिए.
हाँ, छोटे बच्चे हैं, पानी आने की वजह से छोड़ के जाना पड़ा.
न्यूज सुपर वन साठी वृत्तसंकलन विभाग, shrirampur.